थर्ड इयरचे विद्यार्थी फायनल इयर स्टुडंटचा फीडबॅक कलेक्ट करत आहोत ऑल टीचिंग स्टाफ कडनं. चला तर मग बघूया.
Sir, please.
Good morning, one and all, all the final year students. I think this is the uh, fourth batch outgoing from the Ahimsa Institute of Pharmacy. I wish you all the best for your future, your future endeavors. It may be a P G course or a job or a career, or some of the students may be uh, thinking about the entrepreneurship. And I uh, wish you all the best. And uh, I uh, uh, wish to congratulate all of you. Uh, and not only uh, the final year outgoing batch, but the third year uh, students also. They have organized uh, such a nice uh, farewell party party for all of you. Thank you.
साठी दोन शब्द.
Final year students are the most genuine and all-rounder students I ever seen. Their mischievousness flashback us our college life. Uh, not only final year students but also third year students. I would like to thank them also who arranged this most rememberous farewell program for their uh, seniors. Uh, पुढील वाटचालीस शुभेच्छा. Best of luck for your futures. आम्ही तुमच्या पाठीशी सदैव उभे राहू, तुम्हाला जेव्हा केव्हा आमची आवश्यकता पडेल तेव्हा. Thank you.
Thank you sir. Sir, final इयरबद्दल दोन शब्द.
फायनल इयरबद्दल दोन शब्द जर बोलायचे असतील तर आजपर्यंतची पाहिलेली मी फायनल इयरची बॅच ही सर्वात विचित्र बॅच म्हणून मी त्यांना घोषित करू शकतोय. फायनल इयरचे विद्यार्थी आहेत तसे आपल्याला दिसत नाही, त्यांच्यात पोटेन्शियल भरपूर आहे, पण ते काही अशा विद्यार्थ्यांसोबत जुळून गेले तर त्यांच्यात जो काही पोटेन्शियल होतं ते हरवून बसले आहेत. आजही त्यांच्याकडे वेळ आहे, शेवटचे दिवस ते एन्जॉय करतीलच, पण त्यासोबतही त्यांनी भान ठेवायला पाहिजे का आपलं पुढचं भविष्य हे आपल्या पोटेन्शियलवरती डिपेंड करतं. मी भरपूर असे काही विद्यार्थी ज्यांचे मी नाव इथं घेऊ शकत नाही आहे, त्यांनी आपलं स्वतःच्या पोटेन्शियल हे ओळखावं आणि आपलं लाईफमध्ये एकदा आपण जे काही गोल सेट केलं असेल त्याला अचीव करावं. बस.
Thank you sir. Ma'am, final इयरसाठी दोन शब्द.
Good morning to every, everyone. It is a bittersweet moment for all of us. J final इयरची two thousand twenty फोरची G batch आहे, त्या बॅचचे जेवढे स्टाफ आहेत ते खूप जास्त त्यांना हे करायचे की ही बॅच अशी आहे, तशी आहे. पण मी जी मी क्लास टीचर आहे त्याच्याने सांगते की जी फायनल इयरची बॅच आहे ती माझ्यासाठी तरी खूप आज्ञाधारक होती, की जे जे त्यांना सांगितले ते ते त्यांनी फॉलो केलं. आणि त्या त्या बॅचविषयी एकच सांगू इच्छिते की जी बॅच आहे ती खूप काहीतरी पुढे करेल, त्यासाठी मी बेस्ट लक देऊ इच्छिते.
Thank you ma'am.
Final इयरचे मुलं जे आहेत ते आगाऊ तर आहेत, पण हुशार पण आहेत आणि तसेच ते चांगले पण आहेत. तर त्यांच्यासाठी एकच सांगतो की भावी वाटचालीस असेच पुढे जात राहा आणि अशीच प्रगती करत राहा. आपलं जे भविष्य आहे ते उज्ज्वल असेल, आपण त्यासाठी प्रयत्न करावेत.
Thank you sir. Final इयरसाठी feedback.
फायनल इयरचे स्टुडंट चांगले आहेत, तसे अभ्यासालाही आहेत, बाकी तसेच आगाऊ पण आहेत. प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करतात, स्पेशली गर्ल्स सगळे प्रोग्राम्समध्ये, ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करतात. बेस्ट आहे. आणि अजून सेकंड वन की फर्स्ट टाईम फेअरवेल होते आतापर्यंत कॉलेजमध्ये, तर त्याच्यासाठी थर्ड इयरवाल्यांना ॲप्रिशिएट करायला पाहिजे असं वाटतं मला.
Thank you ma'am.
Sir, final इयरबद्दल दोन शब्द.
फायनल इयर बी फार्मसीबद्दल जर मला म्हणायचं असेल, अजूनपर्यंत मी जी पण काय बॅचेस, भरपूर बॅचेस काय पाहिलेले आहेत, पण त्याच्यामधून सगळ्यात आगाऊ बॅच म्हणजे फायनल इयर बी फार्मसी आतापर्यंतची.
बरोबर आहे.
पण जेवढी त्यांच्यामध्ये जेवढे आगाऊपणा त्यांच्यामध्ये आहे, त्याचसोबत त्यांच्यामध्ये तेवढी स्किल पण आहे की ते अभ्यास पण करू शकता. आणि जर मी आता कायमस्वरूपी दुसऱ्या क्लासमध्ये पण जातो, त्यांना कायमस्वरूपी एकच सांगतो की पेपर कसा लिहायचा ते जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही ही ट्रिक फायनल इयर बी फार्मसीकडून शिकू शकता. पण त्यांना एक म्हणतो आता लास्टमध्ये की जे पण काय भरपूर काय अजूनपर्यंत तुम्ही एन्जॉय वगैरे केलं, भरपूर काय एंटरटेनमेंट, भरपूर काय गोष्टी तुम्हाला भेटल्या, पण आता लास्टमध्ये मी तुम्हाला एकच म्हणतो की इंटरव्ह्यूसाठी तुम्ही प्रिपेअर सुद्धा करायला पाहिजे. एवढं बोलून आणि मी तुम्हाला लास्टमध्ये best of luck for your final wishes. Thank you.
Thank you.
Final इयरबद्दल बोलायचं झालं की ती माझी टीचिंग फील्डमधली सर्वात पहिली बॅच आहे. त्यांच्याबद्दल बोलण्यासारखं खूप आहे, चांगले पण आहेत, वाईट पण आहे. पण वाईटमधला मी एक जे जो एक पॉईंट आहे तो मला सांगू इच्छितो की जे आपलं बिहेवियर आहे त्यांना व्यवस्थित त्या त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करावी लागणार आहे. बाकी सर्व ठीक आहे. आणि बोलण्यासारखं तर खूपच काही आहे की मी त्यांना कधीच अं, न विसरता येणारी बॅच आहे. मी त्यांना कधी विसरूही शकत नाही, कारण की आयुष्यातली टीचिंग फील्डमध्ये माझी पहिली बॅच आहे. ठीक आहे. बाकी तुम्हाला मी त्या लेक्चरला सांगितलं आहे काय तुमचे जे चुकलेले पॉईंट्स आहेत त्याचा तुम्हाला काय इम्प्रुव्हमेंट करता येईल आणि येणाऱ्या ज्या काळामध्ये तुमचं जे करिअर आहे चांगलं जावो, ब्राईट हो, यासाठी तुम्हाला best of luck. Thank you so much. आणि आणखी thank you so much की ज्यांनी एक नवीन जे व्हिडिओ सजेशन केलेलं आहे निखिल आणि स्मितसाठी. Thank you so much Nikhil and Smit, जे तुम्ही न्यू आयडिया आणि जे व्हिडिओ बनवला त्यासाठी thank you so much.
अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं.